फ्रेंड्स, आता सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि मग मी आता तुमच्या सगळ्यांचा S S D channel YouTube चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता मी चालले स्कूलला. स्कूलची आता तयारी झालेली आहे सगळीच. तो माझा भाऊ दिवीज आता बॉल खेळायला लागला. आता बघा माझे कसे दोन छोटेसे शेंड्या बांधलेले आहेत. मी स्वेटर घातलेलं आहे, ड्रेस घातलेला आहे, त्याच्या आतमध्ये एक स्लॅक्स घातली आहे आणि मी आता मी लाल पॅन्ट पण लावली. आता सगळी तयारी झालेली आहे. मी दूध पण पिले, केस पण विंचरले. आता माझं बाळ बघा, आता माझ्या पप्पाने मला ही बोट बनवून दिलेली आहे आणि आणि आता हे माझं बाळ फाडायला लागली आहे बघा. हा बघ कसं रडते. असं नसतात काय नाही जात, तो सगळं फाडून टाकतो. बुकचे पेज पण फाडलेत तरी.
होय, मग दे ना तिला, काय होतंय?
हो. अरे मला परत कोण म्हणून देणार मग,
होय का?
म्हणून म्हणते. आता मी फ्रेंड्स आता बघते माझा टिफिन झालाय का. आज टिफिनला बटाट्याची भाजी आणि चपाती होती. मग मी आता ते घेऊन जाणार शाळेत साडेआठ वाजता. साडेआठ वाजता परत खाणार. आ, सा साडेपाच साडेपाच वाजले तेव्हा खाणार आम्ही टिफिन. आणि साडे
साडेपाच वाजता का साडे दहा वाजता?
साडेदहा वाजता खाणार. चला टिफिन झालाय का? मम्मीने टिफिन बनवून दिलाय का बघू. चला
लवकर ते कुठे?
पप्पा व्हिडिओ करताय.
नॅशनल फेस्टिवल दोन शिकवायचे.
फ्रेंड्स आता बघा माझी मम्मी आज माझ्या प्रोजेक्ट ना शा म्हणून तिथं मम्मी माझं बनवत बसली आहे.
मग आता झाला नॅशनल फेस्टिवल.
बघा इथे किती सारे स्टिकर पडलेले आहेत. बघा ऍक्टिव्हिटीचं आहे, बघा किती सारे.
इंडिपेंडन्स.
मी सांगते बघा तुम्हाला, हे काड्या आहेत, कानात घुसवायच्या काड्या, हे कापूस आहे, हे पण काड्याचे आहेत आणि मग परत हे पंख आहेत आणि हे पण कापूसच आहे.
दुसरा हा दशेरा घे. दशेरा पण झालाय. नॅशनल फेस्टिवल आहे का?
अच्छा, काय शाळेत प्रोजेक्ट आहे का तुझ्या?
पण दसरा आहे ना, वर्षातला सण सेलिब्रेशन.
हा
मग तू बनवत नाही, मम्मीला बनवायला सांगते का?
हो हो
का?
मोबाईल बघ ना.
असंच मला बनवायचं नसतं. बघा फ्रेंड्स, बघा किती सारे आहेत स्टिकर.
माझा कारण दोन चित्र चिटकवायचे.
बघा ओ आचे,
त्याच्यावर नेट ऑन आहे का पहिले बघ.
ओ आ ई उ. बघा
झालं बघ.
ते उशीर काढणार आहे दहा मिनिटं राहिले.
कशाला ग खराब करते ते?
त्या बाजूला म्हणा न्या बाई, ते परत ओरडतात तिथे.
फ्रेंड्स, आता द्विजला आणि मला स्कूलमध्ये जायचं आहे, लेट होते म्हणून आता मी पप्पांसोबत स्कूलमध्ये चालले.
ही पब्लिक इंडिपेंडन्स डे गांधी जयंती.
सर, मी आता बॅग घेऊन जाते. चला,
रिपब्लिक डे.
ही माझी टिफिन बॅग आहे आणि ही माझी स्कूल बॅग आहे. ह्याच्याने ह्याच्यातनं मी नोटबुक काढून अभ्यास करते, ह्याच्यातनं टिफिन काढून जेवण करते. आणि मग आता आपण उद्या भेटू.
ए द्विज, इकडे बुट चवळी ठेवलेली आहे बनवायसाठी, पण आम्हाला तर इकडे संपणार आहे रात्री ते आणते अजून.
आता माझ्या शाळेचा टाइम झाला, दुपारी आल्यावरती भेटू. Bye bye.
बनवायला ठेवलंय जरा. लिफ्ट कॉल कर लवकर.